मित्रांनो नमस्कार, Law Talks मराठीमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत एका अशा निर्णयाबद्दल ज्यामुळे राज्यातील किमान 50 लाखहून अधिक कुटुंबांना याचा दिलासा मिळणार आहे. होय, आपण बोलत आहोत तुकडेबंदी कायदा रद्द करण्याची जी घोषणा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली आहे त्याबद्दल. तर मित्रांनो, सुरुवातीला समजून घेऊया की ही तुकडेबंदी कायदा नक्की आहे काय. या कायद्याची स्थापना 1947 साली झाली. या कायद्याचा उद्देश होता शेतीची जमीन खूप छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये विभागली जाऊ नये, शेती ही किफायतशीर राहावी, एकाच शेतकऱ्याची वेगवेगळी जमीन एका जागी एकत्र करून शेती सुलभ करावी. पण या कायद्यामुळे 1, 2, 3 गुंठ्याच्या जमिनींचे व्यवहार पूर्णपणे ठप्प आणि बंद झाले. म्हणजे जर एखाद्याला एखाद्या 1 गुंठा 2 गुंठा तुकडा घ्यायचा असेल तर तो कायदेशीररित्या शक्यच नव्हता. म्हणूनच हजारो शेतकरी, शेतमजूर, लहान विक्रेते यांनी अनेक वेळा मागणी केली व त्यांना अशा पद्धतीने मोठ्या अडचणींना सुद्धा सामोरे जावे लागले. आता ह्या अडचणी काय होत्या तर अनेक जमिनींचे व्यवहार थांबले. काहींनी जमीन घेतली पण त्यांचं सातबाऱ्यावर नोंदणी झाली नाही, दलालांनी फसवणूक केली, अनेक प्रकरणं कोर्टात गेली. काही ठिकाणी तर या कारणांमुळे आत्महत्या झाल्याचे सुद्धा समोर आलेलं आहे. मित्रांनो, यामुळे अनेक जणांनी, शेतकऱ्यांनी असतील किंवा विक्रेत्यांनी असतील किंवा विकत घेणाऱ्या लोकांनी या कायद्यात बदल करण्याची मागणी केली. राज्याची महसूल नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागाने राज्य सरकारला स्पष्ट शिफारस केली आहे की शहरी भागांमध्ये जिथे शेती होत नाही अशा ठिकाणी तुकडेबंदी कायदा रद्द करावा. तसंच पुणे, ठाणे, पिंपरी, नाशिक, औरंगाबाद सारख्या शहरीकरण झालेल्या ठिकाणी गुंठ्यांमध्ये व्यवहार करण्याची गरज आता वाढली आहे. त्यामुळे या कायद्यांमुळे जमीन खरेदी विक्री थांबली होती, मग त्यामुळे आता तुकडेबंदी कायदा रद्द होण्याच्या मार्गावर आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की आज चंद्रशेखर बावनकुळे यांनी काय जाहीर केले, तर त्यांनी असे जाहीर केले की तुकडेबंदी कायदा लवकरच रद्द करण्यात येणार आहे. त्यासाठी एक SOP तयार केली जाईल. मित्रांनो, SOP म्हणजे स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर, म्हणजे ती कशी रद्द केली जाईल याचे त्यात विवरण असेल. 1 जानेवारी 2025 ही कट ऑफ डेट असेल, म्हणजे त्याआधी जे तुकडे झाले आहेत त्याचाही विचार करण्यात येईल. 1 गुंठ्यापर्यंत जमिनीचे व्यवहार कायदेशीर करण्याचा सुद्धा यामध्ये विचार केला जाईल. तसेच शहरी भागात हा कायदा पूर्णपणे रद्द केला जाईल अशी सुद्धा शक्यता वर्तवण्यात येत आहे. महसूल, नगरविकास आणि जमाबंदी आयुक्तांची एक समिती 15 दिवसात गठीत करण्याचे आदेश किंवा केली जाईल अशी माहिती चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज दिली. यावर अनेक नेत्यांनी आपले मत मांडले. काँग्रेस पक्षाचे विजय वडेट्टीवार यांनी सुद्धा या निर्णयाचे स्वागत केले. तसेच जयंत पाटील यांनी सुद्धा या निर्णयाचे स्वागत केले व याच अधिवेशनात हा कायदा मंजूर करावा व SOP लवकरात लवकर प्रसिद्ध करावी अशी मागणी सुद्धा त्यांनी केली.
आता यामध्ये कायदेशीर आणि तांत्रिक बाबी बघूया. या कायद्यानुसार बागायती जमिनीसाठी 10 गुंठे तर जिरायतसाठी 20 गुंठे हे किमान मर्यादित क्षेत्र होते. त्याच्या खालील जमीन खरेदी विक्री करता येत नसे. पण प्रत्यक्षात सातबारा उताराचे क्षेत्र, गाव नकाशा, रेकॉर्डवरील जागा या सगळ्यांमध्ये तफावत असल्याचे अनेक वेळा आढळून आले. म्हणूनच अनेकांनी पुनर्मोजणी आणि कायदा बदल याची मागणी केली होती. उमाकांत दांगट यांच्या अध्यक्षतेखालील सुद्धा एक समिती स्थापन करण्यात आली होती. या समितीनेही तुकडेजोड तुकडेबंदी कायदा रद्द करण्याची शिफारस केली होती. की नागरिकांसाठी यामध्ये काय बदल होणार आहेत? तुकडेबंदी कायदा बंद झाल्यानंतर एक गुंठ्याच्या वरच्या जमिनीची कायदेशीर खरेदी विक्री करता येऊ शकते. ज्या व्यवहारांवर अटकाव होता त्याचाच प्रश्न मिटेल. सातबारा उतारावरही नोंदी होऊ शकतील. शेतकऱ्यांना त्यांच्या गरजेनुसार लहान प्लॉट्स घेता येतील व विकताही येतील. जवळपास 50 लाख कुटुंबांना थेट फायदा होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, हा निर्णय महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेसाठी आणि शेतकऱ्यांसाठी एक मोठा निर्णय आहे. तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या कायद्यावर तुमचे मत खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या कायदेशीर माहितीबरोबर. तोपर्यंत नमस्कार.